गेल्या अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात जवळीक वाढत असल्याच्या चर्चा ऐकायला येत असतात काही महिन्यांपूर्वी एकमेकांच्या विरोधात टोकाला जाऊन टीका करणारे हे नेते आता अचानक मवाळ कसे झाले हा प्रश्न एकनाथ शिंदे यांच्यासारख्याच अनेकांना पडलेला आहे असं बोललं जाते आता आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांनी वातावरण तापवलं म्हणजेच त्याचा परिणाम असा झाला की स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उत्तर द्यावं लागलं पण अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी एकीकडे एक जबर विरोध दिसत असताना सभागृहाच्या परिसरात अशा काही तीन घटना घडल्या ज्यामुळे ठाकरे आणि फडणवीस एकत्र येण्याची शक्यता वाढली असल्याचं बोललं जात आता त्या नेमक्या तीन घटना कोणत्या आहेत त्यामागचं राजकारण काय आहे ह्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया नमस्कार मी राम पटोळकर आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी पक्षांनी वातावरण तापवलं होतं माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल विधान परिषदेत शोक प्रस्ताव मांडण्यात येणार होता पण त्याआधी विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माणिकराव कुकटे यांच्या राजीनाम्याच्या मागणीचा मुद्दा उपस्थित केला अर्थात त्यावरून सभागृहात काही गोंधळाचं वातावरण तयार झालं होतं आता साहजिकच मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे जबाबदार व्यक्ती असल्यानं ते महाविकास आघाडीच्या आणि विशेष करून ठाकरे गटाच्या टार्गेटवर असतील त्यामुळं भाजपा आणि ठाकरे गट किती कट्टर विरोधक आहेत असं वाटू शकतं पण दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाकडून देवेंद्र फडणवीस यांची स्तुती केली जाते अर्थात भाजपकडून त्यावर फार काही भाष्य करण्यात आलं नसलं तरी आज तीन महत्वाच्या घटना घडल्यात त्यातली पहिली घटना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत यांना तालिका अध्यक्ष पदाची संधी देण्यात आली आहे आता अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विधानसभेच्या तालिका अध्यक्षांच्या नावांची घोषणा केली त्यात सुनील राऊत यांना तालिका अध्यक्ष पदाची संधी देण्यात आली आहे आता सुनील राऊत म्हणजे संजय राऊत DISDay... यांचे भाऊ आहेत भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे एकूणच महायुतीला कडू शब्दात विरोध करणारे राऊत शिंदे सेनेला चालत नाहीत किंबहुना शिंदे सेनेत फूट पाडण्यात किंवा शिवसेनेत फूट पाडण्याचे कारण संजय राऊत देखील आहेत असं शिंदेचे काही नेते म्हणतात आता अशा परिस्थितीत संजय राऊत यांच्या भावाला विधानसभेच्या तालिका अध्यक्ष पदाची संधी देऊन शिंदे गटाला टोचणारा आणि ठाकरे व फडणवीस यांचे राजकीय संबंध मजबूत करणारा निर्णय भारतीय जनता पक्षाने घेतला अशा चर्चा आहेत यातली दुसरी घटना म्हणजे वरुण सरदेसाई आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट वरुण सरदेसाई म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे शांत संयमी आणि अभ्यासू चेहरा विशेष म्हणजे वरुण सरदेसाई हे आदित्य ठाकरेंचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू समजले जाणारे नेते आहेत वरुण हे वांद्रे पूर्व मतदारसंघाचे आमदार आहेत अर्थातच मुंबईच्या स्थानिक राजकारणाचा त्यांचा चांगलाच अभ्यास असल्यानं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांची भूमिका महत्वाची असणार आहे त्यामुळे ही भेट अनेक अर्थाने महत्वाची असू शकते आता साहजिकच मतदारसंघातील विकास कामांसाठी ही भेट घेतली असल्याचं सांगितलं गेलं तरी यामागचं खरं कारण वेगळं असल्याचं बोललं जात आहे आता सरदेसाई असो किंवा मग संजय राऊत असो हे ने दोन्ही नेते ठाकरेंच्या अत्यंत जवळचे माणसं आहेत त्यामुळे वरुण सरदेसाईची देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेली ही भेट आणि सुनील राऊतांना मिळालेली संधी राजकारणातले नवीन समीकरण जोडण्याची सुरुवात असल्याचं बोललं जाते आता यातली तिसरी महत्वाची घटना म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनात जाऊन ठाकरे गटाच्या नेत्यांची घेतलेली भेट चंद्रकांत पाटील यांनी भेट घेऊन ठाकरे गटाच्या आमदारांना चॉकलेट भेट देऊन त्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली असल्याचं बोललं जातंय ते जेव्हा दालनात गेले तेव्हा अंबादास दानवे आदित्य ठाकरे भास्कर जाधव अनिल परब वरुण सरदेसाई आणि काँग्रेस नेते सतेज पाटीलही उपस्थित होते आता चॉकलेट देताना एक चिठ्ठी देखील त्यांच्याकडून देण्यात आली अशी एक वेगळी चर्चा सध्या सुरू आहे पण त्या संदर्भात व्हिडिओमध्ये तरी तसं काही दिसलं नाहीये आता फक्त ते चॉकलेट द्यायलाच गेले असतील का याबद्दल अनेक चर्चा सुरू झाल्यात याआधी हिवाळी या अधिवेशनाच्या वेळी उद्धव ठाकरे यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस व विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली होती आणि आता अर्थसंकल्पाच्या पहिल्याच दिवशी घडलेल्या या तीन घटनांमागे विरोधी पक्षनेत्याची गणित असल्याचं बोललं जाते म्हणजे विरोधी पक्षनेते पद देण्याची परवानगी विधानसभा अध्यक्ष यांनी विरोधकांकडे दिली तर ते पद ठाकरे गट आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं बोललं जाते त्या अनुषंगाने देखील या भेटी होत असल्याची चर्चा आहे आता ठाकरे ठाकरेगट आणि भाजपा यांच्यातल्या वाढत असणाऱ्या या राजकीय के संबंधाकडे तुम्ही कसं पाहता ते कमेंट करून नक्की कळवा धन्यवाद